ओम सतनमो जादेश गुरुजी का आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब का आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू जती गुरु gorakhnath बाबा को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. तुम्हा सर्वांचे प्रथम तर मी स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचा विषय हा खास करून स्तोत्र आणि कवच याला अनुसरून बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण स्तोत्र किंवा कवच म्हणजे नक्की काय आहे किंवा याच्यामध्ये नक्की साम्य कुठे आढळते ते आज थोडक्या भाषेमध्ये आपण समजून घेणार आहोत. पहा, प्रत्येक देवी देवता यांचे कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये पाठ असतात. कधी येते स्तोत्र, कधी येते स्तुती, कधी येते कवच, कधी येते चालिसा. या अनुषंगाने प्रत्येक देवी आणि देवतेचे विधिवत असे आपल्याला पाठ पोथी पुराणे किंवा आपल्याला आध्यात्मिक जगतामध्ये हे पाहायला मिळतात. मग बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारण्यात येतो की स्तोत्र आणि स्तुती किंवा स्तोत्र आणि कवच मग याच्यामध्ये पाठ काय आहे किंवा याच्यामध्ये भेद काय आहे. कवच या शब्दाचा अर्थ जर समजून घेतला तर ज्या अनुषंगाने पूर्वीच्या काळी जे राजे महाराजे असतील किंवा युद्धाच्या परिस्थितीमध्ये स्वतःच्या संरक्षणासाठी किंवा शरीराच्या संरक्षणासाठी जे परिधान केले जाणारे वस्त्र असायचे, जे कोणत्याही अस्त्रशस्त्रांनी ज्याचं भेदन करता येऊ नये अशा पद्धतीला चिलखत किंवा कवच हे म्हटलं जात असायचे. बरं, आता प्रत्येक परिस्थिती ही युद्धजन्य असते का? आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा युद्ध होतच असतात, ज्याला आपण म्हणू तंत्रक्रिया असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे असे काही क्रिया असतात की ज्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तिरेखेवरती कोणत्याही पद्धतीने हावी होण्यासाठी केली जाणारी जी क्रिया राहते, या तंत्रक्रियेपासून आपलं बचाव करण्यासाठी जे आपण परिधान करतो ते आहे कवच. बरं, आता तंत्रक्रियेपासून किंवा इतर कोणतीही क्रिया असेल किंवा कोणतेही जारण मारण उच्चाटन किंवा करणेबाधेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी, कुटुंबाचा बचाव करण्यासाठी जे देवी देवतांची शरणागती कवचामार्फत जी घेतली जाते, देवी देवतांचं आवाहन ज्या अनुषंगाने अशा रीतीने केले जाते की आमचं स्वतःचं, आमच्या परिवाराचं संरक्षण करण्यासाठी तुमची शक्ती, तुमची ऊर्जा, तुमचं तेज हे आमच्या आसपास राहावे, या अनुषंगाने केले जाते ते कवच असते. कवचचा मूळ किंवा मात्र उद्देश हा एवढाच असणार आहे की तुमचं सर्वतोपरी संरक्षण करणे. म्हणजे तुमच्यावरती होणारे जे कोणत्याही पद्धतीमध्ये तंत्र, मंत्र किंवा यंत्रक्रिया चालतील किंवा तुमच्या विरोधामध्ये दैवी असेल किंवा तुमच्या विरोधामध्ये राक्षसी असेल किंवा तुमच्या विरोधामध्ये कोणतीही अशी परिस्थिती ज्यावेळेस उद्भवेल की ज्या अनुषंगाने आपण म्हणू की बाहेरचं कोणी काय केलेलं आहे का, एखाद्याने कोणी कोणावरती करणी केलेली आहे, अशा परिस्थितीतनं स्वतःचा बचाव करण्यासाठी जे आम्ही परिधान करतो ते कवच असते. कवच हे दोन पद्धतीचे असतात मुळामध्ये. कवच हे यंत्र स्वरूपामध्ये पण सांगितलेले आहेत आणि मंत्र स्वरूपामध्ये पण सांगितले आहेत. मग यंत्र आणि मंत्र यातला फरक कुठे येतो तर जेवढे पाठ असतात, जसे की तुम्ही हनुमान कवच ऐकलं असेल, इव्हन chandi kavach ऐकलं असेल, आता येणाऱ्या आठ तारखेला chandi कवचची दीक्षा सुद्धा असणार आहे. तर हे जे कवच असतात ॲक्च्युअलमध्ये हे मंत्र स्वरूप आहेत. कलियुगामध्ये मंत्र हे सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहेत आणि ह्या सर्व मंत्रांमध्ये कवच जे मंत्ररूपामध्ये जे निर्मित झालेले आहेत किंवा आपल्या शास्त्रामध्ये ज्यांचं आपल्याला प्रमाण पाहायला मिळते, हे मंत्राच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीराचं रक्षण करतात.
यंत्राच्या स्वरूपामधले कवच कसे आले? यंत्राच्या स्वरूपातले जेवढे कवच असतात हे सिद्ध करावे लागतात, कारण त्याचे पूजा, त्याचे विधान किंवा त्याचे हवन हे अनेक पद्धतीने त्याच्यामध्ये रूपरेखा आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात. प्रत्येक देवी देवतेंचं यंत्राद्वारे सुद्धा कवच निर्मिती ही निश्चितपणे करता येते. यंत्राद्वारे स्वतःचं घर असेल, दुकान असेल, याचं सुद्धा आपल्याला सुरक्षा किंवा बंधन हे करता येते. त्यामुळे कवचाचं जे प्रमाण शास्त्रामध्ये सापडते ते यंत्र आणि मंत्र या दोन स्वरूपामध्ये पाहायला मिळते. आणि बेसिकली जर विचार केला की दैनंदिन दिनचर्येमध्ये आपण जीवन व्यतीत करत असताना मंत्राच्या स्वरूपातला एखादा कवच किंवा पाठ हा आपल्याला सिद्ध असणे खूप महत्वाचे असते. आणि हे करण्यासाठी म्हणजे सिद्ध करण्यासाठी सुद्धा एवढे इझी असतात की आपण म्हणू की शंभर, एकशे आठ पाठ, एकशे आठ पाठ याच्यानंतर हे खऱ्या अर्थी सिद्ध होतात किंवा त्यांचं कार्य खऱ्या अर्थी ते सुरुवात सुद्धा करतात. यंत्राच्या स्वरूपाचा जर विचार केला, यंत्र याचं जे स्वरूप कवचामार्फत जे निर्मित केलं जातं याच्यामध्ये विधान किंवा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या वेळेअभावी आपल्याला इतरांना किंवा सर्वसामान्य व्यक्तीला या करता येत नाहीत. या अनुषंगाने तुम्ही कवच आता हे समजून घेतलेलं आहे. सेकंड पॉईंट येतो मग कवच आणि स्तोत्र याच्यामध्ये फरक काय असतो. पहा, स्तोत्र याचा मूळ मात्र उद्देश असा आहे की एखाद्या देवतेविषयी केलेली आपण स्तुती. स्तुती आणि स्तोत्र याच्यामध्ये विचार केला जास्त काही फार किंवा साम्य किंवा भेद मोठे नाहीच आहेत. स्तुती आणि स्तोत्र हे कुठेतरी एकरूपच असल्यासारखं आपल्याला पाहायला सुद्धा मिळते. स्तुती याचा अर्थ काय होतो की एखाद्या देवी देवतेची आपण करत असलेली स्तुती, एखाद्या देवी देवतेचा पाठ केला किंवा एखाद्या देवी देवतेची आपण पूजा केली, पूजा केल्याच्या नंतर स्तोत्र वाचन केलं किंवा स्तुती वाचन केली तर निश्चितपणे त्या देवी देवता त्याच्यामुळे प्रसन्न होतात. बरं, आता स्वतःची स्तुती केलेली कुणाला आवडत नाही? समजा आपण एखाद्या व्यक्तिरेखेची स्तुती करत असेल, आपण आपल्या घरातलं उदाहरण घेऊयात. आपल्याला आपल्या घरातल्या व्यक्तिरेखेने समजा दूध आणि साखर आणून दिली किंवा दूध आणि दुधामध्ये मसाला टाकून आपल्याला कोजागिरीचं दूध जर आणून दिलं तर आपल्याला दूध पिल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे की दूध गोड आहे, सुंदर लागत आहे, परंतु समोरच्या व्यक्तीने ज्यावेळेस केलेलं दूध आपल्याला कळते आणि आपण त्याची स्तुती करतो की तू खूप छान दूध केलेलं आहेस किंवा तू खूप छान स्वयंपाक केलेला आहेस, त्यावेळेस पुढच्या व्यक्तीने त्याची प्रशंसा केल्यानंतर आनंद वाटणार आहे का वाईट वाटणार आहे? कुठे तर हाच प्रकार येतो स्तुती किंवा स्तोत्राच्या बाबतीमध्ये. कुठलेही देवी देवता असतील यांची ज्यावेळेस आपण पूजन करतो, पूजन केल्याच्यानंतर जेव्हा स्तोत्र किंवा स्तुती याचं पठण केलं जातं ते देवी देवतांना आवडते, तेव्हा देवी देवता त्याला आशीर्वाद देतात, प्रसन्नता घरामध्ये राहते, एक पॉझिटिव्ह वेव्स त्या घरामध्ये देवी देवतांचे निर्माण होतात. हे फरक आहे स्तोत्र आणि कवच या दोघांमध्ये. या अनुषंगाने तुम्ही समजून घेतलं असेल की आजचा हा भाग ॲक्च्युअलमध्ये खूप सोपा आणि साधा विषय होता, परंतु अशी विचारणा होत होती की स्तोत्र आणि कवच की याच्यामध्ये फरक काय आहे. कारण पहा, प्रत्येक व्यक्तिरेखा आध्यात्मिक जगतामध्ये हा श्रेष्ठ असू शकतो का, किंवा सर्वांची जी ज्याला आपण म्हणू की ज्या स्टेप्स असतात ह्या प्रत्येकाची विचारसरणी ह्या एक एकरूप किंवा एकसारख्या असू शकतात का, असं कधीही होत नाही. कारण आध्यात्मिक जगतच असे आहे की मुळामध्ये याच्यामध्ये कुणी कुणाला बीट हे करू शकत नाही. त्यामुळे आजचा हा भाग खऱ्या अर्थी ज्याला आपण म्हणू की सुरुवातीपासून जे टॉप एंडपर्यंत जेवढे काही गोष्टी आहेत त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न छोट्याशा वाक्यामध्ये मी स्तोत्र आणि कवच हे भेद तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने तुम्ही कवच धारण करू शकता, स्तोत्र स्तुती देवतापुढे बसून वाचन करू शकता. आता स्तोत्र स्तुती हे समजून घेतलं, कवच हे सुद्धा तुम्ही समजून घेतलं. आता धारण करण्याचा विधी नक्की कसा असतो कवचाचा? कारण पहा, अनेक कवच असे असतात ते कवचमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाण मिळतात की कवच धारण कसे केले गेले पाहिजे. प्रत्येक देवी देवतेचं कवच धारण करण्याचा विधी वेगळा असतो, त्याचे काही न्यास वेगळे येतात किंवा त्याचे काही विशिष्ट किंवा गुप्त पद्धतीचे काही ते जे विधी असतात ते समजून घेऊन ते आपल्याला धारण करायचे असतात.
अदरवाईज मग मार्केटमध्ये जर आपल्याला प्रत्येक दुकानामध्ये कवच म्हणा किंवा नजर दोष कवच, नजर दोष बाधा यंत्र हे तर इझिली पाहायला मिळतातच ना. मग ते किती ज्याला म्हणू की ते किती कारगर असू शकतील किंवा त्यांच्यापासून खऱ्या अर्थी मग लाभ होतो का, हे सुद्धा आपल्याला पाहणं तितकंच महत्वाचं आहे. ज्या अनुषंगाने बजरंगबाणच्या दीक्षा आजपर्यंत आपण देत आलो, मार्केटमध्ये सुद्धा बजरंगबाणचे पाठ मिळतात, पुस्तके विकत मिळतात. मग आजपर्यंत बजरंगबाणचे अनुभव जे मार्केटला पुस्तके विकत घेऊन येत नव्हते ते दीक्षा घेतल्याच्या नंतर का आले, याच्या मागे रिझन तेवढे होते ना. कारण ज्या अनुषंगाने गुरु शिष्य प्रणाली किंवा ज्याला म्हणू गुप्त विधान जे बजरंगबाणचे असतात त्या अनुषंगाने तुम्ही शिकला, त्या अनुषंगाने तुम्ही ते केले आणि त्याचे इफेक्ट तुम्हाला आले. याच अनुषंगाने प्रत्येक कवच हे सुद्धा एक विशिष्ट आणि गुप्त विधानाद्वारे हे सिद्ध करावे लागत असतात. मुळात एक गोष्ट समजून घ्या, कवच सारखे जेवढे प्रकार येतात हे गुप्त विधानाने सिद्ध करावे लागतात आणि हे गुप्त विधी असतात. कवच म्हणजे हा असा प्रकार मुळात नाहीच आहे जो सर्वसामान्यांमध्ये चार चौघांमध्ये बसून सिद्ध करायचा आहे. कवचाचा अर्थ काय असतो, एक गुप्त योजना ह्याला म्हटलं गेलं आहे कवच, जे इतरांपासून लपवले जातं, कारण इतरांना ते माहीत होणे की तुमच्यापाशी नक्की कोणती शक्ती, कोणतं कवच आहे, हे सिद्ध केलेलं कसं आहे हे इतरांना शक्यतो दृष्टीसही पडू नये, असं कवचाची खऱ्या अर्थी व्याख्या आहे. त्यामुळे कोणतंही कवच सिद्ध करताना हे गुरु शिष्य तत्व प्रणाली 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 याचे मार्गदर्शन घेऊन ते शिकून then after आपण ज्यावेळेस ते सिद्ध करतो निश्चितपणे किंवा हमखास त्याची प्रचिती आपल्याला येतेच येते. त्याच अनुषंगाने येणाऱ्या आठ तारखेला जी chandi kavach दीक्षा आहे या दीक्षेच्या कालखंडामध्ये आम्ही कवच म्हणजे chandi kavach सिद्ध कसे केले गेले पाहिजे, त्याच्यामध्ये थोडक्यामध्ये जे गुप्त विधान असतात, काही गोष्टी असतात ते संपूर्ण आम्ही शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. डिस्प्लेवरती जो नंबर तुम्हाला दिसत आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करून याच्यामध्ये रजिस्ट्रेशन हे करू शकता. रजिस्ट्रेशन ऑनलाईन पद्धतीने असणार आहे आणि दीक्षा सुद्धा ऑनलाईन पद्धतीने चालणार आहे. झूम या ॲपद्वारे तुम्ही त्यासाठी माहिती किंवा विचारणा या नंबरवरती करू शकता. आशा आहे आजच्या या भागामध्ये जे मी सांगण्याचा प्रयत्न केला हा तुम्हाला निश्चितपणे आवडलेला असेल आणि येणाऱ्या भागांमध्ये सुद्धा ज्या माहिती प्रसारित केली जातील त्या सुद्धा निश्चित तुम्हाला आवडतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.